आकाश पंडित या एकवीस वर्षीय परप्रांतीय कामगाराला व्हीनस कॉर्नर इथं लुटल्याची घटना सोळा फेब्रुवारीला घडली होती. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी कसून तपास करून यश डावाळे आणि पृथ्वीराज लाखे यांना अटक केली. त्यांच्याकडून लुटलेला मोबाईल आणि रोकड जप्त करण्यात आली. सोळा फेब्रुवारीला रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास आकाश पंडित हा परप्रांतीय कामगार घरी निघाला होता. दरम्यान व्हीनस कॉर्नर इथल्या मेडिकल स्टोअरमध्ये तो खरेदीसाठी गेला. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या दोघांनी शस्त्राचा धाक दाखवून त्याच्याकडील किमती मोबाईल आणि रोख सात हजार रुपये हिसकावून नेले. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. पोलीस निरीक्षक संतोष डोके, उपनिरीक्षक अंकुश कारंडे, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, संजय जाधव यांनी सापळा रचून मोबाईल विक्रीसाठी आलेल्या दोघांना स्टेशन रोडवर ताब्यात घेतलं. त्यांना पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी आकाश पंडितला लुटल्याचं कबूल केलं. या दोघा चोरट्यांकडून मोबाईल, रोख रक्कम आणि काही हत्यारं जप्त करण्यात आली.